नमस्कार, Agro solutions पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकऱ्यांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कांद्याची जी आहे तर मोठ्या प्रमाणात लागवड ही महाराष्ट्रामध्ये होत असते. त्याचबरोबर कांद्याला बाजार हे चांगले आहे, तर बाजार चांगले असल्यामुळे बरेचसे कांदा असे उत्पादक शेतकऱ्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. आणि बरेच शेतकरी काय आहे की कांद्याची जी आहे तर साईज लवकरात लवकर कशी व्हावी या म्हणजे याच्यामध्ये बरेच शेतकऱ्यांचा मनात प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याची साईज करण्यासाठी आपल्याला काही खतांचा वापर करावा लागतो, काही PGRचा वापर करावा लागतो. पण खतांचा वापर जर करता असाल तर आपण जे आहे तर फॉस्फरस आणि पोटॅश या दोन मुख्य अन्नद्रव्यांचा समावेश खूप मोठ्या प्रमाणात होत असतो कांदा फुगवणीसाठी, कांद्याची साईज वाढवण्यासाठी, कांद्याची मॅच्युरिटी येण्यासाठी, कांद्याचा कलर येण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, 05234ची जर आपण आळवणी केली, जर ज्या शेतकऱ्यांना ड्रीप असेल त्या शेतकऱ्यांना जर 05234च्या खताची जर आळवणी केली तर आपल्याला त्याच्यात मोठा फायदा दिसून येतो. 05234ची आळवणी करत असताना आपल्याला जे आहे तर एकरी आपल्याला 3 ते 4 किलोपर्यंत 200 लिटर पाण्यामध्ये चांगल्या कंपनीचं जर वॉटर सोल्युबल आपण आळवणी केलं तर आपल्याला त्याचा चांगल्यातला चांगला फायदा दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला पुन्हा एकदा जे आहे तर 052ची एकदा आळवणी केली, त्याचबरोबर 0050 म्हणजे पोटॅश, त्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा 50% असते आणि त्याचबरोबर जे आहे तर चिलेट बोरॉन 500 ग्रॅम जर आपण दोन्हीचं कॉम्बिनेशनची जर आळवणी केली ठिबकद्वारे कांदा या पिकाला, तर आपल्याला या दोन ड्रिंचिंगमध्ये एक 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला प्रचंड अशी मोठी कांद्याची जी साईज, कांद्याची चकाकी, कांद्याला कलर हा सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतील. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात की पाटपाण्याने लागवड करतात. पाटपाण्याने लागवड करत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे ऑप्शन आहे तर वॉटर सोल्युबलचं राहत नाही, तर त्याबरोबर आपण जे आहे तर फवारणीच्या माध्यमातून याचा फायदा घेऊ शकतात. जे आहे तर आपल्याला 05234 या वॉटर सोल्युबलचा आपल्याला जे आहे तर 200 समजा 20 लिटर पाण्यामध्ये आपण 200 ग्रॅम आपण वॉटर सोल्युबल हे 05234 घेऊ शकतात. त्याचबरोबर आपण त्याची फवारणी करा आणि त्याचबरोबर आपल्याला दुसरी फवारणी जी आहे तर आपण दुसरी फवारणी करत असताना बरेच शेतकरी जर कांदा साठवायचा नसेल आणि ताबडतोब मार्केटला सेल करायचा असेल तर 0050 म्हणजे पोटॅश आणि पोटॅशसोबत बोरॉन आणि बोरॉनसोबत जे कल्टार किंवा लिओसिन किंवा जे आहे तर चमत्कार या तिन्हीपैकी कुठलेही PGR आपण वापरू शकतात. आणि सगळ्यामध्ये जे चांगलं आहे तर ते तुम्ही चमत्कार याचा वापर करू शकतात किंवा कल्टारचा वापर करू शकतात. लिओसिन थोडं हार्ड जातं. शेतकरी मित्रांनो, 0050 20 लिटर पाण्याला आपण जर 200 ग्रॅम आणि 40 ग्रॅमपर्यंत बोरॉन, त्याचबरोबर त्यामध्ये जे आहे तर कल्टार असं जे आहे तर ती डोसनुसार मात्रा आपण 10 mlपर्यंत जे आहे तर कल्टार घेऊ शकतात किंवा 15 mlपर्यंत चमत्कार घेऊ शकतात. दोन्हीपैकी एक कुठलंही जर घेतलं तर याची जर फवारणी केली तर आपल्याला या फवारणीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला जे आहे तर कांद्याची साईज आपल्याला दिसेल.
शक्यतो काय होतं शेतकरी मित्रांनो, अन्नद्रव्याचा वापर जर केला तर आपल्याला जे आहे तर कांदा साठवणीसाठी पुढं नुकसान होत नाही, कांदा हा खराब होत नाही जास्त काळ, कांदाचे जे आहे तर कांदा उलत नाही. त्याचबरोबर बोरॉन आपण याच्यामुळे देतो की कांद्याचे जे उलण्याचे प्रॉब्लेम असतात तर ते प्रॉब्लेम आपल्याला पुढं फेस करावा लागत नाही. शेतकरी मित्रांनो, वजनसाठी जे आहे तर पोटॅश या अन्नद्रव्याचा मोठा रोल असतो. आणि PGR काय करतं, आता जर आपण जे PGR दिलेलं आहे तर PGRना जो कांदा असतो, कांदा पिकामधलं जे अन्नद्रव्य जे प्रत्येक पीक काय करतं की अन्नद्रव्य जे आहे तर आपलं स्टोरेज करत असतं आणि कालांतराने जेव्हा मुळ्या त्याच्या हे होऊन जातात, त्याचं आयुष्य संपतं, त्याचबरोबर कांद्याला मॅच्युरिटी येत चालते, तर ते जे साचलेलं स्टोरेज असतं अन्नद्रव्याचं तर ते खाली उतरायला चालू होऊन जातं. हे प्रत्येक पिकाचं असतं शेतकरी मित्रांनो. आणि जर आपण PGRचा वापर करतो तर PGRनं त्याचं काय होतं की मारलेलं जे जे स्टोरेज असतं कांद्यातलं ते स्टोरेज लवकरात लवकर जे आहे तर त्याच्या या कांद्याच्या कंदामध्ये उतरायला चालू होऊन जातं. तर ते PGRचा त्याच्यामध्ये हा रोल असतो. आणि आपण जे खतं देतो तर खताचा रोल असतो की त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक जे आहे तर साईज आपल्याला बनते. जे दांडा वगैरे असतो तो हा जाड राहतो, याच्यातलं जे स्टोरेज आहे तर ते काय उतरत नाही. ऑलरेडी आपल्याला ते वरतून अन्नद्रव्य मिळाल्याच्या नंतर किंवा खालून जर ड्रिचिंग केलं तर ड्रिचिंगमधून मिळालेल्या अन्नद्रव्याच्या बेसवर त्या कांद्याची साईज ही आपल्याला वाढेल, म्हणजे साईज ही आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, स्टोरेज करायचं असेल तर PGRचा वापर टाळावा. आणि कांद्याची साईजीसाठी एकदम तुम्हाला एक सांगू इच्छितो की एका फवारणीत आपल्याला त्याचा रिझल्ट येत नाही, कमीत कमी 2 फवारणी आपल्याला करणे फार गरजेचे आहे. कुठलंही PGR फवारलं तर PGRच्या एका फवारणीमध्ये आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. आपल्याला त्याच्या ज्या त्या अवस्थेमध्ये आपल्याला फवारण्या करणं या गरजेच्या असतात. आपल्याला कमीत कमी 2 फवारण्या तरी आपल्याला व्हॅलिड आहे, जेणेकरून आपल्याला जे आहे तर साईज आपल्याला मिळेल. शक्यतो अन्नद्रव्याचा वापर करावा. 05234 या वॉटर सोल्युबलमध्ये म्हणजे फॉस्फरस आणि 0050 म्हणजे पोटॅश सोबत बोरॉन ह्या 3 अन्नद्रव्याचा जर वापर केला तर आपल्याला साईज, जाडी, वजन, कलर हे सगळं आपल्याला या कांदा पिकामध्ये दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.